लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गंगाखेड तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट विवेक निळेकर यांची बिनविरोध निवड. वकील संघाच्या कक्षामध्ये 2024 ते 2025 या वर्षासाठी वकील संघाची बैठक संपन्न. गंगाखेड तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट विवेक निळेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी न्यायालयातील वकील संघाच्या कक्षामध्ये 2024 ते 2025 या वर्षासाठी वकील संघाची बैठक संपन्न झाली. यात अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट विवेक निळेकर यांची एकमताने निवड करण्यात आली. गत वर्षीच्या वकील संघाचा कार्यकाळ संपल्याने बुधवार रोजी नवीन वर्षाची कार्यकारिणी निवडण्यात आली. वकील संघाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट विवेक निळेकर यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सय्यद सादिक, सचिव पदावर ॲडव्होकेट लक्ष्मण केंद्रे, सहसचिव म्हणून ॲडव्होकेट सय्यद मुस्तकीन मुजीब, कोषाध्यक्ष पदावर ॲडव्होकेट सत्यभामा पारवे यांची एकमताने निवड करण्यात आली. नवीन वकील संघाच्या कार्यकारिणीचा वकिलांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष विवेक निळेकर सत्कार प्रसंगी मार्गदर्शन करताना म्हणाले की, वकील संघाचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर विश्वासाने जबाबदारी सोपवली. अध्यक्ष या नात्याने मी वकील संघाची यशस्वीरित्या जबाबदारी पार पाडणार आहे. वकील संघाची समस्या, अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
मी ॲडव्होकेट लक्ष्मण रघुनाथ केंद्रे, गंगाखेड वकील संघाच्या सचिवपदी गंगाखेड वकील संघातील ज्येष्ठ सन्माननीय सदस्य व माझे वकील बांधव यांनी मला बिनविरोध सचिवपदासाठी निवड केल्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जे माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे ते पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गंगाखेड येथील ज्येष्ठ विधिज्ञ आणि माझे सहकारी मित्र यांनी माझी वकील संघ गंगाखेड येथील बिनविरोध अध्यक्षपदी निवड केलीबद्दल त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी जो माझा विश्वास टाकला आहे त्याबद्दल मी कार्यकारिणीमध्ये जे काही माझं काम करेल त्यांच्या सहकार्यानं, तर त्यांची जे आत्मविश्वास हा कायम ठेवेल.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.